नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहतोय 3 किलोचा घाटी मसाला आहे. कांदा लसूण मसाला बोलू शकता किंवा कोल्हापुरी घाटी मसाला बोलू शकता. झणझणीत तिखट असं असलेला हा कोल्हापुरी किंवा घाटी मसाला तुम्ही बोलू शकता. कांदा लसूण मसाला एवढा जबरदस्त बनला गेला की तुम्ही नक्कीच बनवून पाहणार. बघू शकता याचा कलर, म्हणजे मिरची किती घ्यायची, त्यामुळे कलर कसा येतो, तिखट किती पाहिजे, त्याच्यावर मिरची कशी घ्यायची याचं प्रमाण आहे, मसाले कसे वापरायचं, अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत की मसाला आपला परफेक्ट आणि आपली रेसिपी एवढी जबरदस्त बनते. त्यामुळे बघू शकता मिरचीचा म्हणजे चटणीचा कलरवरतीच तुम्ही कळू शकता की काय बनली असेल. जबरदस्त. तर हे 3 किलोची मोठी बघू शकता, हे मोठं टफ आहे, हे भरलेलं आहे अख्खं. तर याला मी फोडून फोडून ठेवलेलं आहे आणि थंड करायसाठी ठेवलं एक दिवस. त्याला मी सुकवून आता ह्याला मी भरणीमध्येही भरून घेणार आहे. बघू शकता मिरची, बघू शकता चटणी, बघू शकता, तुम्हाला कळेल कसली झाली ती. आहा, हे बघू शकता. रेसिपी कशी वाटली तेही तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा आणि कशाचं काही तुम्हाला प्रमाण हवे असेल, काही असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. रेसिपी आवडली नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. असेच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला व्हिजिट करा. 5 किलोचं प्रमाण दिलेलं आहे, 1 किलोचं प्रमाण दिलेलं आहे, 2 किलोचं आणि आता हे 3 किलोचं घाटी मसाल्याचं प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे आपण 3 किलोचा घाटी मसाला बनवण्यासाठी मिरचीचं प्रमाण तुम्हाला सांगते, अगदी परफेक्ट आहे. तिखट मिरची जर तुम्ही करणार असाल, तुम्हाला तिखट जर हवी असेल तर ही मिरची कशी प्रमाणात घ्यायची ते आपण बघतोय. इथे पाहू शकता ही अशी लाल लाल आणि एकदम अशी दिसते, ही आहे लवंगी मिरची, कोल्हापुरी लवंगी मिरची बोलतात ना ती वाली, तर अशी असते ही. आणि इथे आहे शंकेश्वरी, ही मी लवंगी आहे ती मी 3 किलोच्या प्रमाणात घाटी मसाला बनवते. तुमच्याकडे मी प्रमाण वेगवेगळ्या प्रकारच्या 5 किलोची झालेली आहे आपली, 2 किलोची झालेली आहे. आज मी ह्या वर्षी मी तुम्हाला 3 किलोचं प्रमाण शिकवते, देते. तर इथे बघू शकता 3 किलोसाठी इथे मी 1.5 किलो घेतलेले आहे लवंगी मिरची, ती तिखट, त्याने मसाला तिखट येतो, घाटी मसाला आपला झणझणीत असा. इथे आहे शंकेश्वरी मिरची, शंकेश्वरी त्याच्यापेक्षा थोडीशी तिखट असते पण कलरही असते ही, म्हणजे बेडगी मिरची नाही घातली तरीसुद्धा कलर येतो, पण एवढा येणार नाही, त्यामुळे बेडगी मिरची घालणं ऑप्शनल असलं तरी ते वापरावंच लागतं, त्यामुळे मसाल्याला असा मस्त तर्री येते. इथे शंकेश्वरी घेतलेली आहे मी अर्धा किलो. इथे आहे बेडगी मिरची, ही बघू शकता अशी, ही अशी असते बेडगी मिरची, तुम्हाला माहितीच आहे. तर ही आहे अर्धा किलो, त्याने कलर येतो, फक्त कलरसाठी बेडगी मिरचीचा वापर केला जातो. आणि ही आहे इथे साधी मिरची म्हणजे पांडी मिरची, ही आहे अर्धा किलो. तर पांडी मिरची अर्धा किलो, पांडी मिरची अर्धा किलो, बेडगी अर्धा किलो, आणि शंकेश्वरी अर्धा किलो. असं मी हे 3 वर्ष घेतलेले आहेत, ह्या 1.5 किलोच्या घेतलेल्या आहेत आणि 1.5 किलोला मी इथे लवंगी 1.5 किलो घेतलेले आहे. तर हे मिरचीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जर लवंग जास्त झणझणीत तिखट नको असेल तर तुम्ही इथे 1 किलो लवंगी घ्या आणि 1 किलो शंकेश्वरी घ्या, असंही तुम्ही ऑप्शनली वापरू शकता. तर ह्या मी आता मस्त असं उन्हात सुकवून याचे देठ मोडून घेणार आहे. तर हे आता 2-3 दिवस असं कडक सुकवायचे आहेत आपल्याला उन्हात. तर मी आज आहे ना उन्हात लावते. मसालाही मी तुम्हाला दाखवणार आहे कसा घ्यायचा, किती प्रमाण घ्यायचं, काय काय घ्यायचं आणि कसं भाजला जातो मसाला तेही तुम्हाला मी, घाटी मसाला तुम्हाला माहितीच आहे कसा बनवला जातो, तरीही 3 किलोच्या प्रमाणामध्ये तो कसा बनवला जातो तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे मी 2 जुडी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर, जी गावठी कोथिंबीर असते ती घ्यायची, अशी फुलं आलेली बघू शकता, अशी मस्त कोथिंबीर पाहिजे आपल्याला चटणीत घालायसाठी. तर मी इथे 3 किलोसाठी 2 जुडी घेतलेला आहे, हे बघू शकता. आणि याला मी साफ करून ठेवते, इकडे बघू शकता स्वच्छ धुवून हे करून मी याला साफ करून ठेवलेलं आहे आणि आता ही साफ करून घेते. एका पिशवीमध्ये बघू शकता इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, 20 रुपयाचा हा कढीपत्ता आहे जो आपल्याला घाटी मसाल्यामध्ये घालायचा आहे आणि खूप छान असा मसाल्याला सुगंध येतो आणि त्याची म्हणजे क्वालिटी आहे ती वाढली जाते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून पुदिनाही घालू शकता. मी इथे पुदिनाही घेतलेला आहे. हा इथे पुदिना ठेवला आहे बघू शकता. मी हा तुला स्वच्छ धुवून असा सुकायला ठेवलेला हा बघू शकता. तर आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आणि याला फ्राय करायचं आहे असं तेलामध्ये, म्हणून मी याला असं धुवून स्वच्छ करून ठेवला इथे बघू शकता. झाकून ठेवलेला तरी उन्हामुळे लवकर सुकला जातो हे बघू शकता. इथे तुम्ही याला 10 रुपयाचा हा पुदिना आणलेला आहे, एक जुडी मोठी मिळालेली. तर असाच पुदिनाही आपल्याला घालून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे तेलामध्ये चांगलं. 3 किलोचा घाटी मसाला बनवतोय आपण, तर त्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. खडे मसाले किती प्रमाणात कसे अचूक कसे घ्यायचे, तिखटाचं प्रमाण कसं बघायचं, म्हणजे तिखट व्यवस्थित जमलं पाहिजे. घाटी मसाला हा झणझणीत असतो आणि त्यासाठी मिरच्या कशा घ्यायच्या हे आता आपण पाहिलं. तर त्याच्याचबरोबर आपण मसाले कसे घ्यायचे, अख्खे मसाले खडे मसाले किती प्रमाणात घ्यायचं ते पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण सुरुवात करूया धन्यांच्यापासून. इथे बघू शकता हे अर्धा किलो धने घेतलेले आहेत मी. इथे आहे इथे आहे जिरा, हा आहे 200 ग्रॅम, म्हणजे हा धने आपले अर्धा किलो आहेत म्हणजे 500 ग्रॅम आहेत. तर त्याला जिरे घेतोय आपण 200 ग्रॅम आणि 50 ग्रॅम इथे एक ह्याचेवाले घेतले शाही जिरे, असे मिळून 250 ग्रॅम आपल्याला जिरा घ्यायचा आहे. म्हणजे जिऱ्याचं प्रमाण तुम्हाला कळलं, ह्याच्या अर्ध धन्याच्या अर्धा आपल्याला जिरे घ्यायचे आहेत म्हणजे 250 ग्रॅम. तर त्यातले मोठे जे घरी खातो ते 200 ग्रॅम घेतलेत आणि शाही जिरे आहेत ते 50 ग्रॅम घेतलेत. हे आपल्याला जिऱ्याच्या बाबतीत झालं. इथे आहे शेप, इथे आहे बडीशेप, ती घेतली आपण 50 ग्रॅम. दालचिनी घेतलेली आहे आपण 50 ग्रॅम. छोटीवाली वेलची म्हणजे हिरवी वेलची घेतलेली आहे आपण 20 ग्रॅम.
2 आपण जायफळ घेतलेत आणि 3-4 असे खडे घेतलेले आहेत. जो अख्खावाला हिंग खडा घेतलेला आहे तो घेतलेला आहे. इथे आहे नाग केशर, ती आपण घेतलेली आहे 30 ग्रॅम. तर इथे बघू शकता खसखस आहे इथे, ती घेतलेली आहे 100 ग्रॅम. मेथी आहे ती आहे 100 ग्रॅम. इथे आहे हळकुंड, हळकुंड घेतलेलं आहे 50 ग्रॅम आणि आपल्याला सुंठ लागणार आहे 50 ग्रॅम. हळकुंड आणि सुंठेचं प्रमाण 50-50 ग्रॅम असं घेतलेलं आहे. इथे आहे चक्रीफूल, चक्रीफूलही आपण घेतलेलं आहे 50 ग्रॅम. इथे आहे लवंग, लवंग आपण 50 ग्रॅम घेतलेली आहे. इथे आहे मोठी वेलची, मोठी वेलची घेतलेली आपण 30 ग्रॅम. इथे आहे त्रिफला, त्रिफला घेतलेला आपण 30 ग्रॅम. इथे आपण रामपत्री आणि जावेत्री, हे याला बोलतात रामपत्री आणि जावेत्री, त्रिफला नाही सॉरी, रामपत्री आणि जावेत्री ही घेतलेली आपण 30-30 ग्रॅम, दोन्हीही एक सेम सारखी घेतलेली. रामपत्री बघू शकता येल्लोइश अशी असते आणि जावेत्री लाल कलरची असते. इथे आहे दगड फूल, तेही आपण घेतलेलं आहे 30 ग्रॅम. इथे आहे मोहरी, मोहरी आपल्याला पाहिजे 100 ग्रॅम. काळी मिरी घेतलेली आहे 100 ग्रॅम. काळी मिरीमुळे काय होतं, चटणी आपली तिखट झणझणीत होते. आपण मिरच्याही तिखटच घेतलेल्या आहेत लवंगीप्रमाणे जास्त, तर त्यामुळे मी हे काळी मिरी ही 100 ग्रॅमच घेतलेली आहे. तुम्ही इथे कमीही करू शकता जर जास्त तिखट नको असेल तर, किंवा मिरचीमध्ये ही बदलू शकता, थोडीफार कमी जास्त करू शकता, म्हणजे जास्त तिखट नको असेल तर, झणझणीत कोल्हापुरी नको असेल तर. इथे आहे हे आहे सफेद तीळ 200 ग्रॅम घेतलेले आहेत मी. आणि हे आहे आपले तमालपत्र, तमालपत्र आपल्याला 30 ग्रॅम घेतलेला आहे. आता हा सर्व झाला आपला अख्खा मसाला. याशिवाय इथे मी खोबरं 3 किलोसाठी 1.5 किलोचं खोबरं वापरते. वाट्या व्यवस्थित सफेद बघून घ्यायच्या आणि त्या सोलापुरी असाव्या, त्याने काय होतं त्या चांगल्या असतात खोबऱ्याच्या वाट्या, म्हणजे कुबट वगैरे वास येत नाही, अशा चांगल्या आणि सफेद वाट्या बघून घ्यायच्या. उन्हाला सुकवून वगैरे घेतलेल्या आहेत या. इथे मी लसूणही 2 किलो सोलून घेतलेला आहे. 3 किलोसाठी 2 किलो लसूण आणि कांदा किती घ्यायचा तेही आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, मसाले आहेत ते मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी आता कढईमध्ये कढई आपण जाड बुडाची घेतलेली आहे, पातेलेही घेऊ शकता तुम्ही इथे. इथे काय करायचं, आपल्याला तेल घालायचं सर्वप्रथम. इथे मी अंदाजे तेल घेते, 1 लिटरची ही किटली आहे ती भरून काढलेली आहे तेलाची. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम तेल मी 1 लिटर काढलेलं आहे, पण सगळं तेल मी इथे वापरत नाहीये, आता सध्या थोडं घातलेलं आहे. कशाला, तर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं, खोबरा भाजून घ्यायचा चांगला तेलामध्ये. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, तर थोडं थोडं खोबरं घालून घेते मी याच्यामध्ये.
तेल गरम आहे, भाजू शकतो, थोडी काळजी घ्यायची. घाटी मसाला बनवताना थोडं जास्त काम असतं आणि गडबड करायची नाहीये मसाला बनवताना. इथे बघू शकता मी थोडंसं अर्ध खोबरं घालते, आता राहिलेलं खोबरं अर्ध नंतरच्या बॅचमध्ये घालणार, म्हणजे 2 बॅचमध्ये हे मी भाजून घेते. तुम्ही इथे खोबरं फोडून घेण्याऐवजी चिरून अशा म्हणजे काप काप करूनही घेऊ शकता. मी काम सोपं व्हावं यासाठी काय करायला याला फोडून घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये त्याच्या वाटींना काय केलंय, ठेचून बारीक केलेला आहे, म्हणजे त्याचे पीस बनवलेत. तर आता आपल्याला काय करायचं, याला थोडंसं लालसर करायला येईल असं भाजून घ्यायचं तेलामध्ये. इथे पाहू शकता आपलं खोबरं लालसर झालेलं आहे आणि ते भाजलं गेले, बघू शकता. अशाच प्रकारे भाजून घ्यायचं सगळं खोबरं. हे आता मी भाजलेलं आहे ते काढून घेते आणि दुसरी बॅच ही अशाच प्रकारे मी करून घेणार आहे. हे बघू शकता असं भाजलं गेलं पाहिजे लालसर, जास्त काळपट करायचं नाहीये. आणि खोबरं भाजलेलं तेलातलं ते साईडलाच ठेवायचं, का तर आपण बाहेर म्हणजे ह्याच्यामध्ये नेतो ना डंगामध्ये, तर ती लोकं असं अलग ह्याला बारीक करतात, त्याचा साचा वेगळा असतो बारीक करायचा, म्हणजे वाटण करायचा खोबऱ्याचा, त्यामुळे ह्याला साईडला ठेवायचं, एकत्र करायचं नाही जर तुम्ही डंगावरती नेणार असाल तर. आणि घाटी मसाला हा डंगावरच न्यावा नेहमी, हे बघू शकता. थोडका असेल तर घरी केलं तरी बारीक, हरकत नाही. तर हे मी आता काढून घेते सर्व आणि असंच दुसऱ्या प्रकार दुसरंही करून घेते, फ्राय करून घेते. इथे आपण कढीपत्ता आता वापरतोय, तर इथे मी 20 रुपयाचा कढीपत्ता घेतला, हिरवागार, त्याला स्वच्छ धुवून सुकवून घेतलाय कपड्यावरती. हा पूर्ण दिवस मी सुकवलेला आहे. पुदिनाही मी अशाच प्रकारे सुकवून घेतलेला आहे. आता काय करायचं, तेल थोडं हलकं गरम आहे, जास्त तेल आहे, थोडं लांब उभं राहायचं आणि पुदिना आपल्या कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा असाच आणि तळून घ्यायचं चांगला. कढीपत्त्यामुळे काय होतं, चटणीला मस्त असा सुगंध येतो आणि आपली चटणी ही खूप टेस्टी बनते. यासाठी कढीपत्ता घालायचाच. तुम्ही कोल्हापुरीमध्ये जाल, स्पेशली कोल्हापूरमध्ये, तर तिकडे चटणीमध्ये कढीपत्ता घातला जातो, पुदिना घातला जातो. तर मी तोच माझ्या एक रिलेटिव्ज आहेत त्यांची चटणी मी आता त्यांना विचारून करते. तर त्यांनी मला हे सजेशन केलं की तू 3 किलोसाठी 20 रुपयाचा कढीपत्ता घाल, 10 रुपयाचा पुदिना घाल. अख्खी जुडी पुदिन्याची आणली मी, तिला सुकवूनही घेतली, स्वच्छ धुवून सुकवून घेतले, का तर तेलामध्ये उडू नये याच्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच कोल्हापुरीचा हा घाटी मसाला आपल्या व्हेज नॉनव्हेजसाठी सगळ्याला चांगला असतो हा. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच नक्कीच मसाला आवडेल. मसाला एवढा सुंदर बनवल्यानंतर एवढा जबरदस्त बनतो ना, तुम्ही नक्की विचार कराल की हा ह्यांनी काहीतरी खरं आणि रिअल सांगितलं आहे.
सोबतच मी ते घालते 10 रुपयाचा पुदिना, तो मी सकाळी सुकवून घेतलेला आहे. थोडासा घरामध्ये आता ऊन पडते खूप एवढं की लगेच सुकला जातोय, त्यामुळे हा थोडासा असा हलकासा झालाय, म्हणजे सुकल्यासारखा दिसतोय, पण पुदिना आहे त्यामुळे पुदिनाचा टेस्ट आहे तो आपल्याला चटणीमध्ये हवा आहे, त्यामुळे मी याला घालते. आणि हा एकदम असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळायचंय तेलामध्ये. हे बघू शकता मस्त. इथे बघू शकता कढीपत्ता आणि पुदिना मी एकदम तेलात चांगला असा भाजून घेतलाय, बघू शकता त्यात पानं हिरवी राहिलेली नाही, त्याने काय होतं मसाला चांगला राहतो, खराब होत नाही. आणि हाही जो कढीपत्ता आणि पुदिना घेतलाय तो आपल्याला वेगळाच ठेवायचा आहे. जसं खोबरं वेगळं ठेवायला सांगितलं तसं मी हा कढीपत्ता आणि पुदिना तो आहे आपल्याला वेगळाच काढून घ्यायचा. तर मी आता हे काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये आणि हा आपल्याला दुसऱ्या साईडला ठेवायचा, दुसऱ्या भांड्यात भरून पिशवीत भरून थंड झाल्यानंतर आपल्याला डंगावरती न्यायचा. मिक्स करताना ती लोकं जसं पाहिजे तसं घेऊ शकतात. आता दुसरे मसाले कसे भाजायचे तेही तुम्हाला मी दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. ना तर व्हिडिओ स्किप केला तर काय होतं, परत परत मग चुकलं जातं की काय घेतलं, कसं भाजलं, किंवा ह्या ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स असतात त्या आपल्याला कळत नाही की मी काय सांगितलं, किंवा मग मसाला फसला जातो. तो फसू नये, व्यवस्थित बनावा यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, आहे तो पूर्ण बघा, तरच तुम्हाला मसाला, घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला स्पेशली कसा बनला जातो ते तुम्हाला कळेल आणि त्याचा टेस्ट ही व्यवस्थित आणि परफेक्ट येईल यासाठी. आता आपण जो तेल शिल्लक राहिले त्याच्यामध्येच आपल्याला धने घालून घ्यायचे आहेत मस्त. तेल मी वाढवलेलं नाही आहे, भरपूर असं पळीभर तेल राहिलेलं होतं त्यामुळे मी त्यातच भाजते व्यवस्थित असे धने. धनेही आपल्याला चांगले मस्त असे भाजून घ्यायचे, पूर्ण लाल होईपर्यंत असे व्यवस्थित हलवत राहायचं, मध्येच करपू द्यायचे नाही, गॅस मिडियमच ठेवायचा नेहमी भाजताना, मसाले गडबड करायची नाही किंवा करपले जातात, मग करपला गेला तर आपल्या मसाल्याचा टेस्ट बदलू शकतो आणि वर्षभर आपल्याला टिकवायचा आहे, वर्ष 2 वर्ष तुम्ही खाणार आहात, त्यामुळे गडबड करायची नाही, थोडा वेळ द्यायचा, कारण आपल्याला प्रत्येक रेसिपीमध्ये त्याचा वापर करतो, प्रत्येक जेवणाच्या भाजीमध्ये आपण या मसाल्याचा वापर करणार आहोत. तेल जास्त आहे कारण लगेच कळतंय, त्यामुळे मी काय करते ह्याच्यावरती सफेद तीळही घालून घेते. बघू शकता याच्यामध्ये तीळही घातलेत का तर तेल जास्त आहे आणि लगेच कळतं की आपल्याला किती गरजेचं आहे. जास्त तेल असेल तर त्याच्यामध्ये दुसरा पदार्थ घालून तोही तुम्ही तळून घेऊ शकता, लागलाच हलवायला यायला पाहिजे, अति जास्तही करायचं नाही. इथे बघू शकता मी हलवायला येते या अंदाजाने घातलेला आहे. इथे बघू शकता धने आपले मस्त असे भाजले गेलेत, मस्त सुगंध सुटलाय, त्यांना मी काढून घेते, लाल व्हायला लागले, त्यांना मी मोठी अशी परात घेतली, घमेली घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्व अख्खे मसाले काढायचे आहेत, त्यामुळे मी इथे मोठी ही बघू शकता कढई घेतली आहे, कढई तर वापरतेच आणि मोठी अशी घमेली बोलतात ती घेतली. आता ज्यामध्ये आपल्याला थोडं तेल घालते, 1 चमचच्या अंदाजे, म्हणजे मोठा 1 चमचच्या अंदाजे घातलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये मसाले आपल्याला घालायचे आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे. इथे मी त्रिफला घातलाय, काळी मिरी, चक्री फूल, शंकेश्वर. गॅस मिडियम ठेवायचे, हलवून घेऊया एक वेळ थोडंसं, किती तेलात बसते बघूया आणि त्यानंतर अंदाजे घालायचं. बघा तेल आहे शिल्लक तर आता घालू शकतो आपण याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा दुसरा एखादा पदार्थ. तर इथे मी घालते मोठी वेलची, छोटी वेलची आणि याला आपण मिक्स करून घेऊया एक वेळ. मसाले करपू द्यायचे नाहीत, अख्खे मसाले आहेत आणि त्याच्यावरती आपली चटणी अवलंबून आहे, म्हणजे डिपेंड आहे की किती चांगली बनणार. करपली गेली की मसाला आपला <laughs> म्हणजे मसाला चुकतो, मग त्याचा टेस्ट बदलतो, तो बदलू नये यासाठी थोडी काळजी घ्यायची. वेळ जाणार आहे भाजायला, पण सावकाश आणि आरामशीर भाजायचं आहे. स्वतःलाही भाजून घ्यायचं नाहीये आणि मसालाही भाजला गेला पाहिजे. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. मसाले भाजल्यानंतर एवढा छान सुगंध येतो ना अख्ख्या मसाल्यांचा, मला खूप आवडतो. इथे आपण घालूया मोहरी आणि दगड फूल, तेही घालते मी. ते मसाले थोडेसे भाजून घ्यायचे अगोदर, त्यानंतर मी हे घातलेलं आहे, बघू शकता. आणि आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. काय मस्त सुगंध येतोय मसाल्यांचा. मोहरी बघा लगेच फुलली जाते तेलामध्ये. असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता आपल्याला घालायचे आहे अजून याच्यामध्ये. इथे आपण घालतोय मेथी, मेथीही घालते, बघू शकता मी मेथी घातली. तेल आहे त्यामुळं घालते, जर तेलाची कमतरता वाटली तर घालायचं नाही, हलवायला येत नाही तर घालायचं नाही. जर बसत असेल तेल एक्स्ट्रा वाटतंय आपल्याला, खाली दिसतं तेल आहे बघा कढईमध्ये तेल राहतंय खाली, म्हणून मी घालते. जर तेल राहत नसेल तर नाही घालायचं. व्यवस्थित एक एक पदार्थ भाजून घ्यायचा, गडबड करायची नाही. हे बघू शकता मस्त आणि हलवायचं, हलवत राहायचं, कंपल्सरी हलवायचं याला. ते आपण पाहू शकता इथे मी खसखस वगैरे घालून चांगली भाजून घेतली, अगदी लालसर होईपर्यंत. कढईभर मसाला झालाय, रामपत्री जावेत्री सगळा घटक आपण व्यवस्थित असे भाजून घेतले सगळे मसाले. आणि काय दिसतायत असे मसाले भाजले गेले ना, काय सुगंध सुटलाय जबरदस्त. आता राहिलेले मसाले भाजून घेऊयात. परत कढईमध्ये थोडंसं तेल घालतोय, तर मी ते एक पळीभरच तेल घालते, जास्त नाही घालत आहे, छोटा चम्मच घातलाय. त्याच्यामध्ये आपल्याला जिरे राहिलेत आपले, ते तेल कमी पडलेलं कढईमध्ये हलवता येत नव्हतं म्हणून मी ते जिरे राहिलेले आपले ते घातले.
सोबत आपण इथे घालतोय दालचिनी, दालचिनी ही आणि हळकुंड. जिऱ्यांना भाजून घ्यायचं, हळकुंडाला वेळ लागत नाही भाजायला, कारण ते तेलात फुटतातही, त्यामुळे जास्त तेलात भाजायचं नाही. त्यामुळे काय करायचं, त्यांना असे सुके भाजून घेतले तरी हरकत नाही होत, म्हणजे भाजू शकता कमी तेलामध्ये किंवा विदाऊट तेलाचेही सुंठ आणि हळकुंड भाजून घ्यायचं. तर हे बघा तेल लगेच ऑब्झर्व केलं ना ह्याने जिऱ्यानी की आपण याच्यामध्ये हळकुंड आणि जिरे हे घातले, हळकुंड आणि सुंठ घातली, बघितलं ना तुम्ही, असं घालून घ्यायचं. म्हणजे त्याने काय होतं, आपल्याला म्हणजे भाजलं जात नाही, ना तर तेलामध्ये हळकुंड उडतं भाजताना, म्हणून हे कमी तेलामध्ये भाजायचं किंवा नाही तेल घालता विदाऊट तेलामध्येही भाजून घेतलं तरी हरकत नाही. तर हे असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. सोबत मी याच्यामध्ये काय घालते, तमालपत्र, हे बघू शकता. आता हे सगळं हलवायला थोडं अवघड होतं तमालपत्रामुळं, तर थोडंसं काळजीपूर्वक हलवायचं. त्यांना मोडूनही आपण घालू शकतो, तसं मी केलेलं नाही आहे, त्यांना बारीक बारीक करून घालूया. तुम्ही इथे बघू शकता, हे आता मी बारीक करून घेतलं हाताने मोडून मोडून. आणि आता काय करायचं आपल्याला, हे मस्त असं भाजून घ्यायचं. बघू शकता जिऱ्याचा मस्त असा सुगंध सुटलाय, जिरे भाजल्यानंतर त्याचा सुगंध कळतो लगेच. आणि आता मी याच्यामध्येच हे बघू शकता हिंग आणि जायफळ हेही फोडून घेतले, ते घालते. म्हणजे काय होईल, सोबतच हे आता हे सगळं एकसाथ होऊन जाईल आणि आपला मसाला भाजला जाईल. त्याला मी 2 मिनिटं चांगला गॅसवरती, कमी गॅसवरती हलवून घेणार आहे. बघू शकता हे असे तमालपत्र व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. इथे बघू शकता जिरे, तमालपत्र, दालचिनी, हे बघू शकता सगळं असं व्यवस्थित भाजलं गेले. आपण त्यात खडे मसाले सगळे आपले भाजून झाले. तर हे काढून घेऊया आपण. इथे पाहू शकता आपला सर्व मसाला जो खडा मसाला आहे तो सर्व भाजून झालाय आणि बघू शकता अगदी मोठी घमेली असा भरून आपला हा मसाला तयार झालाय. आता आपल्याला कांदा किती घ्यायचा, तो कसा भाजायचा आणि मीठ कसं घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं, कांदा किती प्रमाणात घ्यायचा ते बघायचं आहे. हा मी मसाला एकजीव पुन्हा एकदा एकजीव करून घेते. बघू शकता किती मस्त मसाला भाजला गेलाय. असा मसाला असेल तर चटणी तुमची एकच नंबर होणार आहे की नाही. मस्त आणि जबरदस्त मसाल्याची आपली घाटी मसाल्याची रेसिपी आवडली की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर आपण कांदा किती शिजवायचा हे बघतोय चटणीसाठी. तर इथं मी 3 किलो मिरच्या आहेत आपल्या, तर त्या अंदाजे आपल्याला कांदा किती घालायचा हे तुम्हाला दाखवते. हा बघू शकता मी कांदा भरपूर सारा असा मोठी अशी पातेले घेतले आणि त्याच्यामध्ये काढून घेतला, असा कापून घेतला बारीक मोठा असा. तर हा टोटल 2.5 किलो कांदा आहे. 3 किलोसाठी मी 2.5 किलोचा कांदा वापरते आणि तेलही आपल्याला भरपूर घालायचं आहे. साधारणतः अर्धा 1 लिटरच्या अंदाजे, म्हणजे 1 किलोच्या अंदाजे आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं. त्याने काय होतं, चटणी मुरली जाते.
1 किलोच्या अंदाजे तेल घालते. हा हे रिफाइंडेड सनफ्लॉवर ऑइल आहे. तुम्ही काय घाटी मसाल्यामध्ये सनफ्लॉवर ऑइलचाच वापर केला जातो किंवा शेंगदाणा तेलचाही तुम्ही वापर करू शकता. मी 1 लिटरच्या किंवा 1 किलोच्या अंदाजाने हे घातलेलं आहे. आणि आपल्याला कांदा मस्त असा गॅस फुल करायचा आणि चांगला शिजवून घ्यायचा. कांदा शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कसा शिजला जातो. इथे पाहू शकता, इथे आपला कांदा शिजून मस्त असा शिजलेला आहे. असा शिजला पाहिजे, हा बघू शकता, असा कांदा शिजला पाहिजे, एकदम मस्त ट्रान्सपरंट झाला पाहिजे. आणि त्याला तेलही बघू शकता किती सुटलेलं आहे. असं तेल आलं पाहिजे तरच आपली चटणी मस्त अशी बनली जाते. तर मी इथे बघू शकता डबा घेतला, त्याच्यामध्ये हे भरून आपल्याला न्यायला हवं तेलाचं, तर मी हे साईडला ठेवणार, कांदाचं भरून घेणार. इथे कोथिंबीर घेतलेली आहे मस्त अशी. इथे मीठ तुम्हाला सांगितलं आपल्याला 3 किलो मिरची आहे, तर मी इथे 2.5 किलो मीठ वापरते. आणि इथे आपला मसाला भाजलेला जो मसाला आहे तो सगळा घेतलेला आहे. एका पिशवीमध्ये कढीपत्ता आणि आपलं पुदिना तो आपण तळून घेतलेला तो घेतलेला आहे. इथे 2 किलो लसूण घेतलेला आहे आणि आपण खोबरं जे तळून घेतलं होतं ते इथे घेतलं आहे. तर हा सर्व मसाला आणि चटणीचं आपण एक गोणी भरून घेतले, ती गोणी असं सगळं घेऊन जायचं डंगावरती. आणि मी मिसळून आणल्यानंतर तुम्हाला दाखवते. इकडे 5 किलोची टाकली आहे आणि इकडे सॉरी म्हणजे चटणीच्या कलरवरतीच तुम्ही कळू शकता की काय बनली असेल.